नेटवर्क आहे. शाखा हे न्यायदानाचं पवित्र मंदिर आहे आणि शाखांमध्ये लोक विश्वासाने येतात आणि त्यांना माहीत असतं की आम्हाला इथे आधार मिळेल, आम्हाला न्याय मिळेल, आमचं कामाची सोडवणूक होईल. आणि म्हणून शाखा प्रमुख ते शिवसेनेचे नेते, मंत्री असे अनेक पदं आपल्या पदाधिकाऱ्यांनी भूषवली. मी देखील अभिमानाने सांगतो, एक शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री हा एकनाथ शिंदे होऊ शकला हे कामाच्या आणि कष्टाच्या जोरावर. आणि म्हणून गेले अडीच वर्ष जे आम्ही काम केलं ते जनतेने पाहिलेलं आहे. शासन आपल्या दारी या ठिकाणी बाळासाहेब म्हणायचे, कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो. मग तो कार्यकर्ता आमदार असू द्या, शाखा प्रमुख असू द्या, नाही तर मुख्यमंत्री असू द्या. आणि म्हणून शासन आपल्या दारी हा कार्यक्रम अतिशय यशस्वी झाला, कारण योजना होत्या, लाभही होते, लाभार्थी होते, परंतु आतापर्यंत अशा प्रकारचा उपक्रम पहिल्यांदा आपण सुरू केला. कारण चकरा मारणं, खेटे मारणं, जाऊन भेटणं, ही सगळी जी काय खटपट खटपट आहे त्याला लोक कंटाळायची आणि ती योजना लाभ सोडून द्यायची. आणि नेमकं आम्ही तेच केलं. शासन आपल्या दारीच्या माध्यमातून ज्या सगळ्या योजना एकत्रित केल्या आणि कलेक्टर, सगळे सीओ, बीडीओ, तलाठी, तहसीलदार यांना कामाला लावलं. प्रत्येक जणामध्ये स्पर्धा निर्माण झाली आणि त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुका वाईज शासन आपल्या दारी आपण प्रोग्राम राबवला. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की जवळपास शासन आपल्या दारीमध्ये पाच कोटी लाभार्थ्यांनी लाभ घेतला, पाच कोटी लाभार्थी, आणि त्याला अतिशय मानाचा स्कॉच पुरस्कार देखील मिळाला. देशातल्या दोनशे ऐंशी प्रकल्पांमध्ये शासन आपल्या दारी हा मॉडेल उपक्रम म्हणून स्वीकारला गेला. ही आपली अचिव्हमेंट आहे. आणि म्हणून शासन आपल्या दारी आज या ठिकाणी सिद्धेशने शासन आपल्या दारीच्या माध्यमातून हे दाखले वगैरे हे सगळं जे आहे हे लोकांना आवश्यक बाबी आहेत आणि याच्यावर यो-, अनेक योजना निर्भर असतात. प्रवेश असेल, योजना असतील, या ठिकाणी सर्व जे आहे हे दाखले प्रत्येक माणसाला, विद्यार्थ्यांना महत्वाचे असतात. आणि म्हणूनच आज शासन आपल्या दारीच्या माध्यमातून एक प्रकारचं या सर्व लोकांना एकत्र करून या जे जे काही दाखले, ज्या ज्या प्रकारचे दाखले, जी कागदपत्र जी आपल्याला तिकडे जाऊन घ्यावी लागतात ती आपल्याला त्यांना चकरा मारावे लागतात. आणि म्हणून मगाशी सांगितलं, शा-, सरकारी काम आणि सहा महिने थांब, आता तसं नाही आहे. माझ्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये no reason, on the spot decision अशा प्रकारचं काम केलं. आणि म्हणून